नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अशोक चव्हाण मनोज जरांगे पाटलांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झाली. सरपंचाच्या घरी झालेल्या भेटीत काय ठरलं? भाजपाचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण आणि शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे यांनी अंतरवाली सराटीमध्ये जात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. अशोक चव्हाण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सरपंचाच्या घरी झालेल्या भेटीत तब्बल दोन तास चर्चा झाली आहे. दरम्यान चर्चा झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भेटीत काय घडलं हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. अशोक चव्हाण हे सरकार, समाज किंवा माध्यम म्हणून आलेत का हा विषय महत्त्वाचा नाही. त्यांच्या माध्यमातून चर्चा सुरू राहिली राहील. बाकी आमच्या मागण्यांबाबत पाठपुरावा सुरूच राहणार आहे. सगळे सोयऱ्यांची आमच्या व्याख्याप्रमाणे अंमलबजावणी, हैदराबाद गॅजेट आणि सरसकट गुन्हे मागे घेण्याबाबत चर्चा झाल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. आमच्या सर्वांची इच्छा आहे हा विषय जेवढ्या लवकर संपवता येईल तेवढ्या लवकर संपलेला बरा. आमच्या घर चर्चेत राजकीय चर्चा विषयच नव्हता. शासन आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये समन्वयाची आवश्यकता आहे. सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये समन्वय आवश्यक असून हा विषय लवकरच संपवावा अशी आमची भावना असल्याने संवाद होण्याच्या कारणाने आपण आपलंच अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची शनिवारपासून आजपासून शांतता रॅली सुरू होणार आहे. त्याचपूर्वी राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलं आहे. येत्या सोमवारपासून शिंदे समिती हैदराबादच्या दौऱ्यावर जाणार आहे. शिंदे समितीचा हा चौथा दिवस आहे. हैदराबाद दौरा असणार आहे. या दौऱ्यामध्ये शिंदे समिती मनोज जरांगेंच्या हैदराबाद गॅजेटच्या मागणीबाबत पुरावे गोळा करण्यात येणार आहे. या कामात मदत करावी अशी विनंती राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी तेलंगणाच्या मुख्य सचिवांना पत्र देऊन केली आहे. तेरा जुलैपर्यंत सरकारने सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायचे की उभे करायचे याबाबत विचार करावा लागेल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.